हनुमान वांगीच्या. आणि इकडे चंद्रहार लढतोय. चंद्रहार चंद्रमेज अलांचना मार्तंडजी तापहीनाचे सर्वाई सदा सज्जना सोयरे होतो. चंद्रहार पाटील आत आले. अशी कॉमेंट्री असायची. हो नाना चव्हाण, हो उत्तम नाना जरा पुढे या, या पुढे या जरा उत्तम नाना विहापूरकर.
कुस्ती म्हणजे कुस्तीच आहे.
आदित्य पाटोळे धोरी डावावरती विजयी झाले.
मधल्या गटातली महाराष्ट्रातली टॉपची कुस्ती आणि पंचांचा निर्णय प्रेक्षणीय कुस्ती करून विजय करांडे पंचांच्या निर्णयावरती विजय झालेला आहे.
टाळ्या करा की जरा. पैलवांना बघा जरा काय झालंय, दोन घ्या पंच. ए बाळा, ए उत्तम चव्हाण, आज एक तब्येत बघण्यासारखी ऐंशी पार केलेली आहे.
प्रेक्षणीय कुस्ती करून या बाजूला
एक एका सरकार तालमीचे महान मल्ला. टाळ्यांच्या गजरात स्वागत करा उत्तम नानांचा.
विजय करांडे विजय झाला.
लाचावले मन लागली सी गोडी, ते जीवे न सोडी ऐसे केले. कुस्तीला मन लावलं नाही ते जीवन सोडू शकणार नाही. असे उत्तम नाना चव्हाण विहापूरकर उपस्थित झालेले आहे, त्यांचं हार्दिक स्वागत आहे.
ह्या वयात सुद्धा कुस्तीवरती प्रेम करणारे वस्ताद या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
बोला आदिती पाटोळेला कुणाकडून
विहापूरवरून जुनी जाणती मंडळी ज्यांच्यामुळं कुस्ती टिकते, कुस्ती वाढते असं व्यक्तिमत्व देखील उपस्थित आहेत.
अरुण मांजरे यांच्या वतीनं शंभर रुपये. या गावची कन्या विजय झाली धोरी डावावरती. आदिती
या बाजूला वस्ताद श्रीमंत जाधव सापचे ऑल इंडिया चॅम्पियन ज्यांनी अनेक पहलवानांच्यावर विजय मिळवला ते देखील उपस्थित आहेत.
आदित्य पाटोळेसाठी सद्गुरू कंस्ट्रक्शन यांच्या वतीनं पाटोळे महिला पैलवानसाठी शंभर रुपये बक्षीस आहे.
या कुस्ती मैदानाला कुस्तीभूषण पुरस्काराचे मानकरी मारुती जाधव हे देखील उपस्थित आहेत.
सद्गुरू कृष्णा पोळ यांच्या वतीनं शंभर आदितीला.
त्यांचं देखील हे मैदान स्वागत करतंय.
सागर पाटोळे यांच्याकडून आदितीसाठी शंभर रुपये बक्षीस.